नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हल्ली साडीवर मॅचिंग ब्लाऊज असायलाच पाहिजे असं काही नाही. कॉन्ट्रास्ट रंगाची साडी ब्लाऊजची सध्या महिलांमध्ये खूपच क्रेज आहे. त्यामुळे सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये पारंपरिक आणि ट्रेंडी असे कॉटन, ऑर्गेन्झा, बनारसी, डोला सिल्क, पार्टीवेअर, जिम्मीचू असे सर्व प्रकारचे रेडीमेड ब्लाऊज मार्केटमध्ये मिळू लागले आहेत. Daily wear, wedding wear, पार्टीवेअरसाठी भरपूर स्त्रिया असे साडीला सेम रंगाचे किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज खरेदी करताना दिसतात. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज मार्केटमध्ये पाहायला मिळतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या चिकनकारी कुर्तीप्रमाणे अशा प्रकारचे चिकनकारी वर्कचे ब्लाऊज महिलांच्या खूपच पसंतीस उतरले आहेत. हा ब्लाऊज ग्लास स्लीवचा असून बॅकला नॉट लावलेली आहे. या चिकनकारी ब्लाऊजमध्ये डार्क आणि पेस्टल असे दोन्ही कलर्स आपल्याला पाहायला मिळतात. पोटली बटनच्या डिटेलिंगमुळे हे ब्लाऊज आणखीनच सुंदर आणि आकर्षक लुक देतात. प्लेन किंवा सिंपल साडीला क्लासी लुक देण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज ट्राय करू शकता. चिकनकारी ब्लाऊजला स्टायलिश लुक देण्यासाठी तुम्ही ब्लाऊजच्या डिझाईन्सनुसार प्लेन साडी किंवा हलक्या रंगाच्या साडीसोबत घाला, ज्यामुळे ब्लाऊजची एम्ब्रॉयडरी उठून दिसते. जर तुम्हाला साडीमध्ये स्टायलिश लुकसोबत रॉयल फील हवा असेल तर तुम्ही चिकनकारीला पसंती देऊ शकता. या चिकनकारी ब्लाऊजमध्ये असे पार्टीवेअर ब्लाऊजही पाहायला मिळतात. फ्रिलचे डिटेलिंग तसेच पोटली बटन आणि व्ही नेक पाहायला मिळते. असे ट्रेंडी स्टायलिश पफ स्लीवचे ब्लाऊज घातल्यानंतरही तितकाच एलिगंट आणि रॉयल लुक मिळतो. पार्टीवेअर जॉर्जेट किंवा सिफॉन साडीवरती तुम्ही असे ब्लाऊज ट्राय करू शकता आणि या ब्लाऊजमध्ये खूप सुंदर असे कलर्स पाहायला मिळतात. साडीमध्ये ग्लॅमरस, ट्रेंडी आणि फॅशनेबल दिसण्यासाठी तुम्ही असे ट्रेंडी बोटनेक ब्लाऊज विकत घेऊ शकता. अनेकींना नेहमीच नवनवीन साड्यांप्रमाणे ब्लाउजेसमध्येही नवनवीन पॅटर्न ट्राय करायला आवडतात आणि हे चिकनकारी ब्लाऊज दिसायलाही खूपच रिच आणि क्लासी लुक देतात. सध्या ह्या ब्लाऊजमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि फॅन्सी पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा हे चिकनकारी ब्लाऊजचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.